मद्यधुंद कार चालकानं दारूच्या नशेत बेकदरपणे गाडी चालवत अनेक वाहनांना धडक दिल्याची घटना गुरुवारी रात्री Ambernathच्या हरिओम पार्क परिसरात घडली. यावेळी नागरिकांनी या कार चालकाला पकडून पोलिसांच्या हवाली केलं असून या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात या कार चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. नवनीत सुशील मिश्रा असं या आरोपी कार चालकाचं नाव असून तो निसर्ग गृह संकुलात वास्तव्याला आहे. गुरुवारी रात्री हरिओम पार्क परिसरात त्यानं दारूच्या नशेत भरधाव वेगात गाडी चालवून काही रिक्षा आणि कारला धडक दिली आणि तिथून पळ काढला. मात्र नागरिकांनी पाठलाग करून त्याला पकडलं आणि पोलिसांना पाचारण करत त्याला त्यांच्या ताब्यात दिलं. यानंतर शिवाजीनगर पोलिसांनी त्याच्यावर विविध कलमान्वये गुन्हा दाखल करत त्याला बेड्या ठोकल्यात. पोलीस ठाण्यात आणल्यानंतरही हा चालक दारूच्या नशेत असल्याचं प्रत्यक्षदर्शींनी सांगितलंय.
एक 10, 10:30च्या सुमारास चंद्रसुमन हॉल परिसरामध्ये हरिओम पार्कच्या इथे पुढे जे ईश्वर एन्क्लेव्ह श्री गणेश अपार्टमेंट ते रिदम सोसायटी अशा रस्त्यावर एक मद्यधुंद माणूस गाडी चालवत सगळ्या गाड्यांना रस्त्यात ठोकत ठोकत पूर्ण रस्त्यावर गेलेला आहे आणि त्याच्याने बऱ्याच वाहनांचं, आमच्या येथील बऱ्याच सोसायटीतल्या वाहनांचं नुकसान झालेलं आहे आणि काही लेडीज माणसं गाडीखाली येता येता वाचलेली आहेत. ज्यांच्या ज्यांच्या गाड्यांचं नुकसान झालेलं आहे त्यांची नुकसान भरपाई मिळायला हवी, हीच आमची मागणी आहे. आणि अशा प्रकारे कोणी मद्यप्राशन करून गाडी चालवत असेल तर त्याला रात्री आपण मग घराबाहेर निघावं नाही का? आमच्या इथे रात्री जेवण झाल्यानंतर शतपावली करायला सिनियर सिटीजन असतात, महिला असतात, फिरत असतात, मग हा त्यांच्या जीविताला धोकाच आहे. मग आम्ही सुरक्षित कसे?